स्थानिक लोक या शिवलिंगाला माखन महादेव म्हणतात, तर काही लोक याला बिजली महादेव देखील म्हणतात. भोलेनाथाचे हे शिवलिंग कुल्लूपासून 18 किलोमीटर अंतरावर माथन नावाच्या ठिकाणी आहे. दर 12 वर्षांनी पडते मंदिरावर वीज. रहस्यमय आहे हे शिवमंदिर. बिजली महादेव मंदिर कुल्लू. भगवान महादेवाच्या काही रहस्यमय मंदिराबद्दल जाणून घेऊया. हिमाचल प्रदेशातील कुल्लू येथे एक रहस्यमय शिवमंदिर आहे, ज्याचे गूढ आजपर्यंत उकललेले नाही. उंच टेकड्यावर वसलेल्या या मंदिरात पार्वती, व्यास पार्वती आणि व्यास नदीचा संगमही आहे. दर 12 वर्षांनी या मंदिरावर आकाशातून वीज पडते, परंतु त्यानंतरही मंदिराचे कोणतेही नुकसान होत नाही. जाणून घेऊया शतकानुशतके चालत आलेल्या या रहस्याबद्दल काही रंजक गोष्टी. पौराणिक कथेनुसार येथे एक महाकाय दरी आहे. महादेवाने मारलेल्या नागाच्या रूपात ही दरी असल्याची आख्यायिका आहे. असे म्हटले जाते की दर 12 वर्षांनी भोलेनाथाच्या परवानगीने भगवान इंद्र या मंदिरावर वीज पाडतात. वीज पाडल्याने मंदिरातील शिवलिंग नष्ट होते. त्यानंतर शिवभक्त तुटलेल्या शिवलिंगावर मलम म्हणून लोणी लावतात. त्यामुळे महादेवाला वेदनापासून आराम मिळतो अशी मान्यता आहे. स्थानिक लोक या शिवलिंगाला माखन महादेव म्हणतात, तर काही लोक याला बिजली महादेव देखील म्हणतात. भोलेनाथाचे हे शिवलिंग कुल्लूपासून 18 किलोमीटर अंतरावर माथन नावाच्या ठिकाणी आहे. या मंदिरात कुलांत नावाचा राक्षस राहत होता अशी आख्यायिका आहे. एकदा त्याने सर्व प्राणीमात्रांना मारण्यासाठी व्यास नदीचे पाणी थांबवले. हे पाहून महादेव संतापले. यानंतर महादेवाने भ्रम निर्माण केला. भगवान शिव राक्षसाकडे गेले आणि त्याला सांगितले की त्याच्या शेपटीला आग लागली आहे. महादेवाचे म्हणणे ऐकून राक्षसाने मागे वळून पाहता शिवाने कुलांताच्या डोक्यावर त्रिशूल मारले आणि तो तिथेच मरण पावला. असे म्हणतात की राक्षसाचे विशाल शरीर डोंगरात परिवर्तित झाले, ज्याला आज आपण कुल्लू पर्वत म्हणतो. पौराणिक कथेनुसार भगवान शिवाने कुलांताला मारल्यानंतर दर 12 वर्षांनी इंद्राला तेथे वीज पाडण्यास सांगितले. हे करण्यामागचे कारण म्हणजे जेणेकरून सार्वजनिक हानी होणार नाही. विजेचे धक्के सहन करूनही भगवान स्वतः भक्तांचे रक्षण करतात अशी मान्यता आहे.